नमस्कार मित्रो हो मित्रो, पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता नेमका कधी आपल्या खात्यामध्ये जमा केला जातो या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण आहोत. तर या संदर्भातील मित्रो हो, कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेली अधिकृत घोषणा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लाईव्ह मी आपल्याला मित्रो हो या ठिकाणी दाखवणार आहे. त्यामुळे आपल्याला पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता आपल्या खात्यामध्ये कधी जमा केला जाणार आहे या संदर्भात माहिती लाईव्ह आपल्याला कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांकडून समजणार आहे. तर मित्रो चला पाहूयात पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता नेमका कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जातोय. पण मित्रो हो, त्याआधी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट नवीन माहिती या संदर्भातील सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता आपल्या खात्यामध्ये कधी जमा केला जाणार या संदर्भात कृषी अधिकाऱ्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण या पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या ट्विटर हँडलवरून, जे अधिकृत ट्विटर हँडल आहे या ट्विटर हँडलवरून पाहणार आहोत. तर आपण या ठिकाणी लाईव्ह पाहू शकता.
जी नमस्कार, सी एस सी के ऑफिशियल फेसबुक पेज के इस लाइव सेगमेंट में आप सभी लोगों का बहुत स्वागत है। और इस बार जो हम बात करने वाले हैं और जो हम इस बार जो चर्चा करना चाह रहे हैं वो पीएम किसान सम्मान निधि योजना को लेकर, और इस चर्चा में शामिल हो रहे हैं हमारे साथ श्री मनोज कुमार गुप्ता सर, जो कि एडवाइजर है Agriculture and Farmer Welfare Department. स्वागत है सर आपका।
नमस्कार नमस्कार। जो आज के समय में जो अभी हम सिक्सटींथ इंस्टॉलमेंट रिलीज करने वाले हैं फरवरी के अंत में, लगभग हमारे पास आज अभी करीब नौ करोड़ फार्मर्स उसमें योग्य हैं जिनको ये लगभग ये हमारा सोलहवां इंस्टॉलमेंट मिलेगा। लगभग सोलहवीं किस्त फरवरी के अंत में या मार्च के फर्स्ट वीक में रिलीज होने वाली है, तो जिसमें सारे जो भी हमारे फार्मर्स हैं जो कंडीशन पूरी करेंगे उनको बेनिफिट मिलेगा।
हो, अशा प्रकारे कृषी विभागाचे ॲडवायझर श्री मनोज गुप्ता यांनी ही माहिती दिलेली आहे की पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. मित्र हो, देशामध्ये राज्यामध्ये सर्वत्र बारा फेब्रुवारीपासून एकवीस फेब्रुवारीपर्यंत एक विशेष कॅम्पेन म्हणजेच विशेष मोहीम राबवली जात आहे आणि या मोहिमेअंतर्गत ई के वाय सी असेल, आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणं असेल, आपलं लँड सीडिंग डाटा अपडेट करणं असेल, ही तिन्ही कामं पूर्ण केली जात आहेत. आणि या मोहिमेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांची ही कामं राहिलेली आहेत ते कामं पूर्ण करून घेतलेली आहेत आणि जास्तीत जास्त लाभार्थी या पी एम किसान योजनेच्या लाभासाठी पात्र व्हावेत यासाठी ही मोहीम राबवली जात आहे. तर मित्रो, या मोहिमेअंतर्गत ही तिन्ही कामं लवकरात लवकर पूर्ण करून जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी पी एम किसान योजनेच्या येणाऱ्या पुढील सोळाव्या हप्त्याचा व मागील राहिलेल्या हप्त्यांचा देखील लाभ घ्यावा अशा प्रकारची माहिती कृषी विभागाचे ॲडवायझर श्री मनोज गुप्ता यांनी दिलेली आहे. आणि पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.